नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रतिमा कुसुमकडून ऐकते की पूर्णाई आजारी आहे आणि तिचा रक्तदाब कमी झाला आहे. प्रतिमा कोणताही विचार न करता लगेच पूर्णाईला भेटायला जाते. तिथे तिला पूर्णाई अर्जुनकडून जबरदस्तीने वचन घेताना दिसते. प्रतिमा पूर्णाईला इशारा देते की जर तिने असे केले तर तिन्ही जीवन उद्ध्वस्त होतील, विशेषतः सायलीचे. प्रतिमा असेही सांगते की अर्जुन सायलीवर प्रेम करतो. मित्रांनो, तुम्हाला देखील वाटत असेल की जर सायली आणि अर्जुनचे लग्न व्हावे तर आमच्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढील भागात सायली आणि अर्जुन यांच्या लग्नाच्या शक्यता जास्त आहेत. दरम्यान या लग्नाचा तन्वीच्या आयुष्यावरही परिणाम होईल. आईही म्हणते पूर्णाई प्रतिमाचे ऐकायला तयार नाही आणि म्हणते की तिला तन्वीला या घरात आणावे लागेल. ती प्रतिमाला सांगते की तिने आधी एक वचन दिले होते आणि आता तिला ते वचन पूर्ण करावे लागेल, ज्यामुळे तिला खूप अपराधी वाटते. प्रतिमा समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण पूर्णाई काहीही ऐकायला तयार नाही. दरम्यान प्रतिमाला वाटते की तिने रविराजशी बोलावे. प्रतिमा रविराजला सांगते की पूर्णाईच्या आजाराचे कारण अर्जुनने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला आहे. ती स्पष्ट करते की पूर्णाईने अर्जुनला तिच्या शब्दाचे पालन केले आहे, त्यामुळे अर्जुन आता लग्नाला सहमत आहे. पण प्रतिमाला वाटतं की अशा लग्नामुळे अर्जुन आणि तन्वी आनंदी राहणार नाहीत आणि सायलीसाठीही ते चांगलं ठरणार नाही. रविराज याला सहमत आहे आणि म्हणतो की त्यांनी पूर्णाईशी बोलले पाहिजे. दरम्यान प्रिया तिथे येते आणि तिच्या भावना व्यक्त करते. ती म्हणते की तिला अर्जुनशी लग्न करावे लागेल कारण ती त्याच्याशिवाय राहू शकत नाही. प्रियाला पक्का विश्वास आहे की ती अर्जुनला तिच्या प्रेमात पाडेल आणि त्याला तिच्याशी लग्न करण्यास राजी करेल. ती तिच्या कुटुंबाला विनंती करते की जर त्यांनी तिचे लग्न अर्जुनशी केले तर ती तिच्या जबाबदाऱ्या पूर्ण करेल. प्रियाचे बोलणे ऐकून सर्वांना धक्का बसतो, कारण तिच्या इच्छाशक्तीची आणि प्रेमाची खोली स्पष्ट होते. प्रतिमा आणि प्रिया मिळून रविराजला ब्लॅकमेल करण्याची योजना आखतात, जेणेकरून ते अर्जुन आणि तन्वीचे लग्न थांबवू शकतील. दरम्यान रविराजला शंका आहे की तो योग्य काम करत आहे की नाही. प्रतिमा सायलीला भेटायचे ठरवते, पण कुसुमने सायलीला आधीच सांगितले आहे की प्रतिमा त्यांना भेटायला आली आहे. सायलीला कळते की तिने अर्जुनला तिच्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत. प्रतिमा त्याला समजावून सांगते की घरातील वडीलधारी लोक नेहमीच बरोबर नसतात आणि त्याने त्याच्या प्रेमासाठी लढले पाहिजे. सायलीला कळते की अर्जुन पूर्णाईच्या शब्दाने बांधलेला असल्याने तिला आता पुढाकार घ्यावा लागेल आणि स्वतः काहीतरी करावे लागेल.
प्रतिमा त्याला मनापासून बोलण्यास आणि त्याच्या भावना स्पष्ट करण्यास प्रोत्साहित करते. सायलीचे मौन ही फक्त तिची चूक आहे आणि आता तिला तिच्या प्रेमासाठी कृती करण्याची गरज आहे. सायलीची परिस्थिती समजून घेत प्रतिमा तिला सल्ला देते की तिने तिच्या हक्कांसाठी उभे राहिले पाहिजे, कारण ती अजूनही त्या घराचा एक भाग आहे. ती सून आहे. कायदा. सायलीला कळते की तिला तिच्या हक्कांसाठी लढावे लागेल आणि प्रतिमा तिला कृती करण्यास प्रोत्साहित करते. दरम्यान रविराज प्रियाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की तिची आई बरोबर आहे आणि तिला या परिस्थितीत शहाणपणाने पावले उचलण्याची गरज आहे. प्रिया हे स्वीकारण्यास तयार नाही आणि साखरपुडा करण्याचा आग्रह धरते. घरी साखरपुड्याची तयारी सुरू आहे आणि सगळे आनंदी आहेत, पण अस्मिताला माहीत नाही की सायलीची एंट्री सगळं बदलून टाकणार आहे. जेव्हा सायली घरात प्रवेश करते तेव्हा सर्वांना धक्का बसतो. सायली आत्मविश्वासाने सांगते की त्यांनी तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांना घाबरण्याचे कारण नाही. तिच्या उपस्थितीमुळे घराचे वातावरण पूर्णपणे बदलते आणि सर्वांना तिची शक्ती जाणवते. सायलीचे हे पाऊल केवळ तिच्यासाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी एक टर्निंग पॉइंट ठरते. सायली स्पष्ट करते की ती अर्जुन सरांची अधिकृत पत्नी आहे आणि या घरात तिचा हक्क आहे. तिचे स्वरूप सर्वांनाच धक्का देते, विशेषतः पूर्णाई. तिला समजत नाही की सायली इतक्या आत्मविश्वासाने का बोलत आहे. प्रतिमा त्याला समजावून सांगते की जर सायलीला घराबाहेर काढले तर ते चुकीचे होईल आणि त्याचा कुटुंबाच्या प्रतिष्ठेवर परिणाम होईल. सायली म्हणाली की ती अर्जुनची पत्नी असल्याने न्यायाची मागणी करत आहे आणि या परिस्थितीत तिचा आवाज दुर्लक्षित करता येणार नाही. दरम्यान सायलीने तिच्या वकिलांशी संपर्क साधला आहे, जे रविराजला फोन करतात आणि त्याला इशारा देतात की त्याच्या मुलीच्या लग्नाबद्दलच्या बातम्या माध्यमांमध्ये पसरवल्या जात आहेत. ते तिला सांगतात की त्यांच्या मुलीने विवाहित पुरुषाशी लग्न करणे योग्य नाही. यामुळे रविराज काळजीत पडतो आणि ही परिस्थिती त्याच्यासाठी किती गंभीर असू शकते याचा विचार करू लागतो. हे सर्व पाहणारी कल्पना रविराजला काय झाले आहे ते विचारते. रविराज त्यांना सांगतो की हे सर्व व्यावहारिकदृष्ट्या शक्य नाही, परंतु सायलीच्या स्थितीमुळे त्यांना या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करण्यास भाग पाडले आहे. सायलीचे हे पाऊल केवळ तिच्यासाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी एक मोठे आव्हान बनले आहे. प्रतिमा सायलीला इशारा देते की जर तिने काही तक्रार केली तर त्यांचे संपूर्ण कुटुंब अडचणीत येईल. ते म्हणाले की ते साखरपुडा थांबवू शकतात, पण माध्यमांमध्ये त्यांची बदनामी होऊ नये. यावर प्रिया चिडली आणि तिने प्रतिमाला सांगितले की तिला सायलीची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण ती तिला इजा करू शकत नाही. साखरपुडा झालाच पाहिजे आणि कोणीही त्यात हस्तक्षेप करू नये असा प्रियाचा आग्रह होता.
दरम्यान सायली प्रियाच्या समोर येते आणि म्हणते की तिला जे काही करायचे आहे ते ती करेल. रविराज म्हणाला की हा साखरपुडा असू शकत नाही, पण प्रतिमाने सायलीकडे पाहिले आणि परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. सायली आणि प्रतिमा हे लग्न थांबवण्यासाठी काही पावले उचलण्याचा निर्णय घेतात. दोघांमधील ही रणनीती दर्शवते की ते एकत्रितपणे या आव्हानाचा सामना करण्यास तयार आहेत. आता ती हा साखरपुडा कसा थांबवते आणि तिचे प्रयत्न यशस्वी होतात का हे पाहणे रंजक ठरेल. मित्रांनो, पुढील भाग खूपच अनोखा आहे, तरी तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल वर सेट करा व आम्हाला एक सुंदर लाईक देखील द्या. धन्यवाद.